नमस्कार, आज आपण जात आहोत तुर्भे मार्केटला. तुर्भ्याचं हे जनता मार्केट आहे. ह्या मार्केटचं एक विशेष असं आहे की या मार्केटमध्ये सगळ्या काही गोष्टी इथं आपल्याला एकत्र बघायला भेटतात. जसं की हे हार्डवेअरचं दुकान असेल किंवा त्याच्या बाजूला असलेलं चप्पलचं दुकान असेल, त्याच्याच लागून असलेलं भाजीपाल्याचं दुकान असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे एक युनिक मार्केट आहे, वेगळं मार्केट आहे. आणि ह्या मार्केटला पोचण्यासाठी तुम्हाला तुर्भे स्टेशनपासून अगदीच 2 मिनटाच्या अंतरावर हे मार्केट आहे. तिथं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे हार्डवेअरचे दुकानं बघायला भेटतील. इलेक्ट्रिक हार्डवेअर असेल, शेती पंपाचे शेतीचे सामान असेल किंवा घरगुती सामान कोणत्याही प्रकारचं असं साहित्य असेल तर ते सगळं एकत्रित इथं आपल्याला बघायला भेटतं आहे. हे जसं की व्हॅक्यूम क्लिनरचं दुकान आहे. याच्यामध्ये व्हॅक्यूम क्लिनरचे भेटतात, मोठमोठ्या कंपन्यामध्ये जे किंवा ऑफिसेसमध्ये वापरले जातात. तर कॉम्प्रेसरच्या मशनी आहेत, हार्डवेअरचे दुकान आहे, जसे की चहाची टपरी व जिथं आपण चहा वगैरे पितो असे छोटे छोटे जे दुकान असतात ते आहेत. त्यालाच लागून प्रशस्त असे एकदम मस्त भांड्याचं दुकान आहे, ज्याला आपण किचन हब म्हणू शकतो. ते इथं बघायला भेटतं आपल्याला. आणि खूप मोठ्या प्रमाणात अगदी चांगल्या क्वालिटीचं तांब्याची, पितळेची, स्टेनलेस स्टीलची चांगली क्वालिटीची भांडी बघायला भेटतात आपल्याला इथं. अगदी पारंपरिक पद्धतीची भांडी असतील किंवा आधुनिक पद्धतीची, नवीन पद्धतीची भांडी असतील, किचनमधलं सगळं साहित्य इथं बघायला भेटतं आपल्याला एकत्र आणि चांगल्या क्वालिटीमध्ये होलसेल रेटमध्ये भेटतं. हे विशेष आहे इथलं. तर तुम्ही हे बघू शकता की आरामात एक त्यालाच लागून असलेलं दुसरं दुकान आहे जे आपल्या <clears throat> चटई, रजाई किंवा दुसरं सामान जसे पडदे वगैरे भेटतात. इलेक्ट्रिक हार्डवेअरचं सामान इथं भेटतं. शेतीचे सगळे अवजारे या ठिकाणी याच मार्केटमध्ये भेटतात. तर ते आपल्याला इथं बघायला भेटतात आणि हे सगळं सामान आपल्याला एकदम होलसेल दरामध्ये मिळतं. त्यालाच लागून असलेलं चप्पलचं वेगवेगळ्या चप्पल, फॅन्सी चप्पल असतील किंवा पारंपरिक चप्पल असतील, याची दुकान आपल्याला इथं बघायला भेटतात. आणि हे जे ठिकाण आहे ते तुर्भे स्टेशनपासून अगदी 2 मिनटाच्या अंतरावर आहे. इथं येण्याची कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे, जसं की बाय रोडसुद्धा आरामात इथं पोचू शकतो. तर भेटूया परत एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.